मी डॉक्टर रवींद्र शंकरराव खरात, थोर साहित्यिक डॉक्टर शंकरराव रामचंद्र खरात व डॉक्टर शकुंतला शंकरराव खरात यांचा मी मुलगा. आमच्या मातोश्री डॉक्टर शकुंतला शंकरराव खरात यांचं निधन, दुःखद निधन 30 मार्च रोजी सकाळी झालेले आहे आणि ती एक मोठी पोकळी माझ्या आयुष्यात निर्माण झालेली आहे. ती असेपर्यंत मला नेहमी एक आधार असायचा आणि आता असं वाटतं की सगळं डोक्यावरचं छत निघून गेलेलं आहे आणि म्हणजे अट्टहास प्रयत्न केला मी तिला वाचवण्याचा, पण काळापुढे आपली कुठंतरी आपल्याला हार मानावी लागते आणि तिची सुद्धा तब्येत एवढी ढासळली होती की मग वाटत होतं की तिनेच हा निरोप जगाचा अगदीच सुखाने घ्यावा. डॉक्टर शकुंतला शंकरराव खरात यांचं बालपण खडकीत झालं. त्या जेव्हा लहान होत्या शाळेत तेव्हा आजीने कृष्णाबाई भास्कर भालेरावने विड्या वळून, हजार हजार विड्या वळून तिची संस्कृत आणि इंग्लिशची फी शाळेला भरायची ती. आणि हा प्रसंग तिच्या डोळ्यासमोर नेहमी ती रडत असे. हा प्रसंग जेव्हा जेव्हा मी ती आठवण करायची तेव्हा ती नेहमी रडत असे. आणि म्हणजे आजीने ती एवढी पराकाष्ठा घेऊन तिला पुढे 10वीपर्यंत, तेव्हा आजोबा होते पण आजोबांची नोकरी नव्हती, त्याच्यामुळे सगळा भार आजीवर असे. आणि ती 10वीमध्ये चांगल्या मार्काने जेव्हा पहिली आली तेव्हा तिची मिरवणूक हत्तीवर काढलेली होती आणि हा एक विशेष प्रसंग तिच्या आयुष्यात होता. पुढे जाऊन तिला MBBS करायचं होतं, डॉक्टर व्हायचं होतं. पण जेव्हा आणि आजोबांचा म्हणजे भास्करराव भालेरावांचा अट्टहास होता की तिने शंकरराव खरात यांच्याशीच लग्न करावं. त्यांची तर खूपच हलाखीची परिस्थिती होती. आणि जेव्हा ते घरी आले तेव्हा पहिला साखरपुडा तिने मोडला. याच्याकरिता ते साहित्यिक शंकरराव खरात सुद्धा आपल्या भाषणामध्ये सांगतात की त्यांनी तिचं ते डॉक्टर करणारे हे ॲफिडेव्हिटवर लिहून दिलं नव्हतं, म्हणून तिने साखरपुडा मोडला. आणि परत ती मंडळी म्हणजे तेव्हा दादासाहेब रुपवते, दादासाहेब गायकवाड सगळे येऊन परत गेले. आणि एवढा आणि तिला ते कळत नसे, पण आपल्याला डॉक्टर होण्यासाठी त्यांनी आपल्याला स्टॅम्प पेपरवर लिहून द्यायचं की बाबा हे लोक पुढे म्हणतात हो हो आणि डॉक्टर करत नाहीत, असा तिचा अट्टहास होता. म्हणजे लहानपणापासून तिची जिद्द एवढी मोठी होती की मला डॉक्टर व्हायचं आणि समाजाला मदत करायची हा एक तिचा अट्टहास होता. कारण तिने लहानपणापासूनच घरामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचे विचार रुजू झालेले होते, ते तिच्या आयुष्यात बिंबवलेले होते आणि म्हणून ती खूपच अशी ध्येयवादी होती. मी माझ्या आयुष्यात पाहिलं. पुढे जाऊन जेव्हा तिने कॉर्पोरेशनमध्ये नोकरी प्रस्थापित केली, त्या आधी ती कमला नेहरूला होती, नंतर ती पाषाणला होती. तर बरेच काळ असं ती सांगत असे की तिने बैलगाडीमध्ये सुद्धा डिलिव्हरीज कंडक्ट केल्या होत्या आणि पार रात्र जाऊन तिने सूसमध्ये डिलिव्हरीज केलेल्या आहेत. तर हा ती तिच्यामध्ये अट्टहास होता. आणि MBBS doctor सध्याचे जे काही करू शकत नाही, हे मला आश्चर्य वाटायचे की ती हे सगळं कसं कंडक्ट करत होती MBBS लेवलला डिलिव्हरीज. पुढे जाऊन पाषाणमध्येच तिने गोल मार्केटमध्ये स्वतःचं एक छोटंसं दवाखाना चालू केला आणि तिथून तिचा प्रवास म्हणजे शंकरराव खरात यांना किती पैसे मिळत जायचं, पण आमचं पूर्ण शिक्षण तिने डॉक्टरी व्यवसायाने पूर्ण केलं असं मला वाटतं. आणि पुढे जाऊन ती म्हणजे वयाच्या 83 वर्षापर्यंत तिने डॉक्टरी व्यवसाय केला. शेवटचे 15 वर्ष तिने फुकट व्यवसाय केला, लोकांना फक्त सल्ले दिले. आणि अजून एक चांगला प्रसंग सांगायचा म्हणजे माझ्या घरी पेशंट इथे वरांड्यात समोर येऊन राहायचे रात्री, कारण रात्री जायला सूस किंवा सुतारवाडीकडे बस नसायची आणि इथे राहून तिने मग ती तिच्याबरोबर ते सकाळी पाषाणला जायचे आणि मग ट्रीटमेंट घेऊन आपल्या घरी जायचे. असे फॅमिली फिजिशियन सध्याच्या जगात दिसत नाहीत, हे प्रामाणिकपणे मी सांगू शकतो. आणि असा हा व्यवसाय करता करता वडिलांचं डॉक्टर शंकरराव खरातांचं जेव्हा निधन झालं, मला चांगलं आठवते ते दोघे 2001 साली एकत्रित आटपाडीला गेले आणि शंकरराव खरातांना उगवता सूर्य बघायचा होता आणि त्यांनी त्या दिवशी 2 ते 3 दिवस आटपाडीत घालवले. आणि नंतर आल्यानंतर जेव्हा 7 एप्रिलला मला चांगलं आठवतंय जेव्हा हा कार्यक्रम होणार आहे 7 एप्रिलचा पुण्यानुमोदन दिन, डॉक्टर शंकरराव खरातांना महाराष्ट्र सांस्कृतिक मंडळाने मोठा पुरस्कार दिला होता. आणि हा उद्याचा कार्यक्रम सुद्धा जो पुण्यानुमोदन दिन आहे हा सुद्धा त्या दिवशी येतोय. हा एक वेगळा माझ्या मते माझ्यासाठी एक अनुभव आहे. तो मला एकदम तो दिवस आठवला जेव्हा मी तो पुरस्कार स्वीकारलेला होता. त्याच्यानंतर जेव्हा वडील दिवंगत झाले, शंकरराव खरात जेव्हा दिवंगत झाले, नंतरचा प्रवास तिचा जेव्हा आम्ही एक ती इतके ध्येयवादी होती की मला चांगलं आठवतंय की तिने कमिटी नेमली होती, त्याच्यामध्ये मोहन धारिया साहेब काँग्रेसचे मोठे दिग्गज नेते, नंतर अनंतराव दीक्षित सकाळचे संपादक, नंतर थोर महान व्यक्ती ग. प. प्रधान आणि थोर समाजवादी नेते भाई वैद्य आणि प्रकाशक कोपर्डीकर आणि अनंतराव कुलकर्णी हे दोघंही जे कॉन्टिनेंटलचे आणि उल्हास वाघ हे सुद्धा सुगावा प्रकाशन, ते तिघांचे सगळी मंडळी इथं बसलेली मला माहिती आहे. आणि इथं येऊन बसून ते प्रत्येक महिन्याला ती त्यांना बोलवत आणि असे तिने पुस्तकांचे एक एक प्रती प्रकाशकांच्या मागे लावून पूर्ण केले आणि 16 पुस्तकं प्रकाशित केले. म्हणजे शंकरराव खरातांना सुद्धा हे जमलं असतं का, मला नेहमी प्रश्नचिन्ह वाटतो. तिने अट्टहास देऊन हे 2017 पर्यंत ही पुस्तकं सगळी प्रकाशित केली. अजूनही मला एक खंत अशी आहे की तराळ अंतराळ हे त्यांचं, शंकरराव खरातांचं इंग्लिशमध्ये ऑटोबायोग्राफी ही तयार आहे आणि तिच्या बहुतेक आजारपणामुळे हे प्रकाशित होऊ शकलं नाही, ही एक खंत आहे. तिचं जीवनदायी असताना जर प्रकाशित झालं असतं तर मला खूप आनंद झाला असता. आणि ते जगभर प्रसिद्ध होणार आहे, ते इंग्लिशमध्ये होणार आहे. आणि हा प्रवास आणि शेवटचा प्रवास तिचा म्हणजे तिला अजून एक पुरस्कृत 2008 साली डॉक्टर नरेंद्र जाधव हे जेव्हा पुणे युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर होते तेव्हा त्यांनी तिला जीवन गौरव पुरस्कार हा देण्यात आलेला आहे, तो समोर ठेवण्यात आला आहे आणि हा एक मोठा पुरस्कार तिच्या आयुष्यात मिळालेला आहे. आणि ती बऱ्याच ठिकाणी स्त्रियां कसं सशक्त करता येईल ह्याची ती वारंवार जाऊन भाषणं करायची. बऱ्याचदा ती तिला भाषणासाठी बोलवायची आणि तिचे ती मुद्दे मांडवायचे खासपणे की तिचं शिक्षण व्यवस्था कशी होती, तिला जातीचे चटके कसे बसले आणि ती कशी निर्भयपणे हे सगळं फेस करत पुढे जगापुढे आली आणि कशा गोष्टी ती स्त्री कसं सशक्त असावी आणि ती कशी आमच्या घरात सशक्त आहे हे सांगायची ती भाषणांमध्ये. दुसरी गोष्ट आवर्जून सांगायची की शेवटच्या काळामध्ये जेव्हा ही पुस्तकं सगळी प्रकाशित, तिच्या मनावर एक मला असं वाटायचं की शांतता आलेली आहे, तिचं काम झालेलं आहे. आणि भारती हॉस्पिटलमध्ये जेव्हा ती शेवटच्या काळामध्ये 2023 मे रोजी जेव्हा ती तिला फ्रॅक्चरमुळे ती तिथं, पण त्याच्यातून सुद्धा ती नंतर चालली हे मला आश्चर्य आहे. तेव्हा ती 90वा वाढदिवस आम्ही भारती हॉस्पिटलमध्ये 21 नोव्हेंबर 2023 ला साजरा केला आणि मी तो इतक्या मोठ्या प्रमाणात साजरा केला आणि मला तो आनंद आहे. पुढे जाऊन माझा एक अट्टहास होता की भाचीला जिने सांभाळलं 28 वर्ष, तिच्या लग्नामध्ये ती उभी राहावी म्हणून एक माझा अट्टहास होता. आणि 14 डिसेंबरला ती उभी राहिली, हा एक तिचा शेवटचा आनंद मी तिच्या चेहऱ्यावर बघत असे. आणि नंतर ती असं वाटत होतं की आता तिचं आयुष्य तिने जगलेली आहे आणि आता माझ्या मनात काही नाही असं ती म्हणायची. आणि शेवटी शेवटी मी तिला वडिलांची पुस्तके वाचायचो, तळा अंतराळचे प्रसंग वाचायचो, ती तिच्या डोळ्यात आनंद अश्रू यायचे किंवा दुःखाचे अश्रू यायचे हे कळत नसे, पण तिच्या डोळ्यात नेहमी अश्रू यायचे. आणि वडिलांची मुलाखत जी रामचंद्र देखणेने घेतली होती हे सुद्धा मी तिला वारंवार ऐकवायचं. आणि बाबासाहेबांचा प्रसंग ऐकल्यानंतर की बाबासाहेबांचे वडील म्हणायचे की जेव्हा ते इंग्लंडला होते की ते रमाबाईंना की तुम्ही दागिने मोडून खा, हे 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 जेव्हा वडील म्हणायचे त्या मुलाखतीत, तेव्हा ती ढसाढसा रडायची, तिचे तिला दिवस आठवायचे आणि असा हा कालखंड तिचा पूर्ण झाला आयुष्याचा. मला एकच आनंद आहे की डॉक्टर रवी खरात म्हणून मी तिला जी काही शेवटचं आयुष्य तिला जीवन दिलं, त्याच्यामुळं मला एक मनाला समाधान आहे. दुःख तर आहे की माझ्या छत्रछाया आता नाहीये आणि मला एकटा प्रवास न्यायचा माझ्या आयुष्यात. भारती हॉस्पिटलमध्ये खूप 31 वर्ष गेलेत माझे आणि पुढे जाऊन डॉक्टर शंकरराव खरात यांचं प्रतिष्ठान निर्माण झाले 2005 साली. तर त्याच्यासाठी आता पुढे थोडंसं काम करण्याची इच्छा आहे. डॉक्टर शकुंतला खरात यांची काय स्वप्न आहेत की जे त्यांची वडिलांचे तराळ अंतराळ जे इंग्लिशमध्ये ऑटोबायोग्राफी the story of untouchable म्हणून प्रकाशित करण्याची लिखित आहे, ती फक्त आता प्रकाशित करण्याचं काम हे आता माझ्या दृष्टीने महत्वाचं माझ्या आयुष्यात एक टप्पा राहील आणि ते केल्यानंतर मग माझ्या मनाला माझ्या मते शांतता मिळेल. आणि हे तराळ अंतराळाचे जे इंग्लिशमध्ये ऑटोबायोग्राफी ऑफ the untouchable हे पुस्तक जेव्हा हे जगात प्रस्थापित होईल, ही डॉक्टर शंकरराव खरात आणि डॉक्टर शकुंतला खरात ही खऱ्या अर्थाने हीच श्रद्धांजली त्यांना ठरेल.